नमस्कार मित्रांनो, ask insurance म्हणजे विमा, जीवन व आरोग्य विमा तसेच गुंतवणूक विषयक अनेक व्हिडिओज आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत घेऊन येतो. आपण आमचे व्हिडिओज पाहता, लाईक करता, पण अजूनही आमच्या व्हिडिओजना आपण सबस्क्राईब करत नाही, शेअरही करत नाही. तेव्हा आपण जास्तीत जास्त शेअर आणि सबस्क्राईब करावं, कारण इन्शुरन्स हा विषय मराठीमध्ये फार कमी यूट्यूबर्स सादर करतात. मॅक्झिमम हिंदीमध्ये सादर केला जातो, इंग्रजीमध्ये सुद्धा फार कमी होतो. तेव्हा आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण सुरू करूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत क्रिटिकल इलनेस म्हणजे काय. तर आपल्यापैकी बऱ्याच लोकांना क्रिटिकल इलनेस म्हणजे काय हे फारसं माहिती नसेल, किंवा क्रिटिकल इलनेससाठी वेगळा इन्शुरन्स मिळतो का हेही माहिती नसेल. किंवा क्रिटिकल इलनेस म्हणजे असे आजार की जे आजार सर्वसाधारण आजारांच्यापेक्षा जास्त दुर्धर आणि जास्त खर्चिक असतात आणि अशा आजारांमध्ये माणूस दगावण्याची शक्यता जास्त असते. त्याच्यामुळे अशा आजारांसाठी इन्शुरन्स कंपनी वेगळा सेग्रिगेट इन्शुरन्स तयार करते. आज आपल्याला डाव्या बाजूला चार्टमध्ये तीन चार कंपन्यांचे प्रीमियम्स अंदाज यावा म्हणून दिलेले आहेत. त्यामध्ये माझा दाखवण्याचा उद्देश एवढाच आहे की साधारण सदतीस ते एक्केचाळीस आयटम्स असे आहेत किंवा असे आजार आहेत की ज्याला क्रिटिकल इलनेसमध्ये जागा आहे. क्रिटिकल इलनेसमध्ये अरेच अनेक आजार असे आहेत की तुमच्या आसपासच्या लोकांना होतात आणि त्यांच्यासाठी ट्रीटमेंट करण्यासाठी त्यांच्याकडे फार जास्त पैसे नसतात आणि त्यामुळे मग क्रिटिकल आजारांवरती ट्रीटमेंट न होता माणूस दगावतो. तेव्हा मित्रांनो, आपल्यापैकी कोणालाही आज कुठलाही क्रिटिकल इलनेस नाही आहे, पण भविष्यामध्ये असा क्रिटिकल इलनेस आपल्याला होऊ शकतो आणि तो क्रिटिकल इलनेस काय काय असतो ते तुम्हाला समजावं म्हणून मी क्रिटिकल इलनेसच्या सदतीस आजारांची एक यादीही या यूट्यूबच्या व्हिडिओबरोबर जोडत आहे. तुम्ही थोडी झूम करून तुम्हाला ती पाहावी लागेल, पण यापैकी कुठल्या तरी आजारामध्ये तुमच्या नातेवाईकांच्यापैकी, तुमच्या घरातल्यापैकी कोणी आजारी असेल आणि त्याची आज काय अवस्था आहे ते तुम्हाला या याच्यावरनं कळेल. मी जे तुम्हाला तीन चार प्रकारच्या चार्ट दिलेले आहेत इन्शुरन्सच्या कंपन्यांचे, यात फक्त एकच कंपनी अशी आहे की जी क्रिटिकल इलनेससाठी लमसम अमाऊंट तर देतेच, शिवाय ती त्यांचे रेग्युलर मेडिक्लेमही त्याच प्रीमियममध्ये चालवते.
स्टार हेल्थ त्या कंपनीचं नाव आहे की जी क्रिटिकल इलनेससाठी लमसम अमाऊंट देते आणि क्रिटिकल इलनेस पॉलिसीमध्येच तुम्हाला सामान्य मेडिक्लेमची सुविधाही देते. अन्य क्रिटिकल इलनेसच्या पॉलिसीजमध्ये तुम्हाला जेवढ्या रकमेची क्रिटिकल इलनेस तुम्ही घेताय तेवढी रक्कम तुम्हाला दिली जाते. जर तुम्ही इलनेस झाल्यापासून तीस दिवसांपर्यंत सर्वाईव्ह झालात तर तुम्हाला एकतीसाव्या दिवशी त्या त्याचे पैसे तुम्हाला दिले जातात. त्याच्यात खूप वेगवेगळ्या प्रकारचे दुर्धर आजार आहेत आणि या दुर्धर आजारांसाठी क्रिटिकल इलनेस कव्हर असतं. आपल्यापैकी कोणाला क्रिटिकल इलनेस कव्हर घ्यायचं असेल आणि ते जर त्यांनी अगदी सुरुवातीच्या वयात घेतलं तर त्यांना खूपच कमी पैशामध्ये या कव्हर मिळतं. हे कव्हर तुम्ही रायडर म्हणून पण घेऊ शकता. जर तुम्ही तुम्हाला एल आय सीची तुम्ही पॉलिसी घेतली, त्याच्यामध्ये क्रिटिकल इलनेस रायडर पण मिळतो. ऑफकोर्स तो रायडर जो आहे तो फार कमी आजारांसाठी असतो, साधारण अकरा हजार त्याच्यामध्ये अंतर्भूत असतात. हां, तुम्ही जर एक एल आय सीची फुल फ्लेज मेडिकल पॉलिसी घेतली, बेनिफिट पॉलिसी, तर त्याच्यामध्ये मात्र क्रिटिकल इलनेसचा जो कव्हर आहे त्याच्यामध्ये जवळपास एकवीस हजार कव्हर आहेत. तेव्हा अशा पद्धतीने वेगवेगळ्या कंपन्या आपल्या आपल्याकडे असलेल्या आजारांची लिस्ट त्या पॉलिसीबरोबर जोडतात. आता मगाशी मी तुम्हाला सांगितलं स्टार हेल्थ, त्याच्यामध्ये नऊ हजार कव्हर आहेत. आता इथं जी नॅशनलचं तुम्हाला मी लिस्ट दिलेली आहे ती नॅशनल इन्शुरन्स सदतीस हजार कव्हर करते, न्यू इंडिया एक्केचाळीस हजार कव्हर करते. तेव्हा त्याप्रमाणे त्यांचा प्रीमियम, जेवढे आजार जास्त तेवढी रिस्क जास्त, त्याप्रमाणे तेवढा जास्त प्रीमियम ते चार्ज करतात. तेव्हा आपल्यापैकी बऱ्याच लोकांना क्रिटिकल इलनेस माहीत नसेल तेव्हा त्यांनी क्रिटिकल इलनेस बाबत संपूर्ण माहिती जर हवी असेल किंवा तुम्हाला काही क्रिटिकल इलनेसचं जाणवत असेल आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की क्रिटिकल इलनेससाठी मला एखादी पॉलिसी मिळावी, तर तुम्ही त्या पॉलिसीसाठी अप्लाय करू शकता. क्रिटिकल इलनेस म्हणजे काय, ऑनलाईन तुम्ही जाऊन बघू शकता. आणि तुम्हाला जर संपूर्ण माहिती आमच्याकडून हवी असेल तर तुम्ही आम्हाला आमच्या व्हॉट्सअप क्रमांकावरती तुम्हाला हव्या असलेल्या क्रिटिकल इलनेसच्या बाबतीतची माहिती आणि त्या क्रिटिकल इलनेससाठी आवश्यक जे इन्शुरन्स कव्हर आहे ते दोन्ही आम्ही तुम्हाला सजेस्ट करू. तुम्ही आमच्याकडून बुक करू शकता. धन्यवाद.